नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे खामगाव सोयाबीन मार्केटमध्ये 5400 रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, जालना सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, दर्यापूर सोयाबीन बाजारभाव असेल, दुधनी सोयाबीन बाजारभाव असेल, उमरेड सोयाबीन बाजारभाव असेल, चिखली सोयाबीन बाजारभाव असेल, पुलगाव सोयाबीन बाजारभाव असेल. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. सध्या सरासरी दर जो आहे 50 ते 60 रुपये प्रति किलोप्रमाणे महाराष्ट्रातील सोयाबीनचा बाजारभाव आहे. वाशिममध्ये गेल्या काही दिवसामध्ये 80-85 रुपयापर्यंत सोयाबीन बाजारभाव गेलेले होते. चला तर अतिवृष्टीनंतरचे बाजारभावाची अपडेट कशी असणार आहे, कशा पद्धतीने बाजारभाव बदलणार आहे जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. यामध्ये जे काही महत्त्वाचे मार्केट आहे जिथे आवक जास्त आलेली आहे या बाजार समितीतील सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी दर आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे नागपूर सोयाबीन मार्केट, 2420 क्विंटल आवक आले, 4000 ते 4950 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर सोयाबीन मार्केट आजचा बाजारभाव 40 ते 49.5 रुपये. अकोला सोयाबीन मार्केट 6207 क्विंटल आवक आले, 4200 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट सरासरी दर 42 ते 50 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाचा अपडेट आहे. कारंजा मार्केट 12,200 क्विंटल आवक आले, 3900 ते 5030 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा मार्केट सरासरी दर 39 ते 50 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजामध्ये 12,200, उमरेड मार्केट सोयाबीनसाठी 4290 क्विंटल आवक आले, 4000 ते 5091 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड सोयाबीन मार्केट सर्वाधिक दर 50.91 रुपये. लातूर सोयाबीन मार्केट 17,144 क्विंटल आवक आले, बाजारभावाचे अपडेट आहे 4000 ते 4995 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, 40 ते 49.95 रुपये. खामगाव सोयाबीन मार्केटमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाले आहेत 5400 रुपये, आवक आहे 9700 क्विंटल, 40 ते 54 रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा खामगाव सोयाबीन मार्केट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जळगावमध्ये 3500 ते 4500 रुपये, कारंजा 4600 ते 4800 रुपये, रिसोड 4700 4900 रुपये, सोलापूर 4700 4900 रुपये, नागपूर मार्केट 4800 ते 5000 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. हिंगोली मार्केट 4700 4800 रुपये, लातूर 4800 ते 5000 रुपये, अकोला 4600 4700 रुपये, चिखली 4900 ते 5000, भोकर 4600 ते 4800 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट. मूर्तिजापूर 4600 4700 रुपये, मुखेड 4300 रुपये, सेनगाव 4500 ते 4800 रुपये, बुलढाणा 4700 रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचप्रमाणे मुरुम 4600 रुपये, उमरेड डाकी 4700 रुपये, आष्टी 4555, सिंधी जेलू 4700, देवणी 4800 ते 4900 रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. त्याचप्रमाणे वर्धा 4700 रुपये, उमरखेड 4900 रुपये, खामगाव 5400 रुपये, मलकापूर 5400 रुपये, वणी 4600 रुपये, जामखेड 4500 रुपये. लेटेस्ट आजचा सोयाबीनचा बाजारभावाचे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे सोयाबीन बाजारभाव एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला <clears throat> विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.